नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, पसंतीक्रम भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ न देता संवर्ग तीन फॉर्म भरण्याची मुदत संपली असून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संवर्ग तीन बदल्या करण्यासाठी व पसंतीक्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल रन होईल. त्यानंतर संवर्ग चारसाठी रिक्त पदाची यादी घोषित होईल. टप्पा क्रमांक बत्तीस. लगेच संवर्ग चारसाठी पसंतीक्रम भरण्यासाठी संधी मिळेल. टप्पा क्रमांक तेहतीस. संवर्ग तीनसाठी शिक्षक बांधवांना आपण पसंती दिलेल्यानुसार अपेक्षित शाळा मिळणारच आहे. त्याबद्दल नवीन शाळेसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.